तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या एकच शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज देऊळगाव राजा बाजारामध्ये आलेलो आणि तुम्ही आजचा देऊळगाव राजा बाजार बघू शकता कशा प्रकारे भरलेला आहे. तर तर आजचा बाजारसुद्धा एक नंबर असा भरलेला आहे. पूर्ण बाजार बघू शकता तुम्ही हा. मित्रांनो, तुम्हाला आजचा भरलेला बाजार कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघू शकता ते बैलांचा सौदा चालू आहे मित्रांनो.
कारण काहून काल ते गोरे रात्री इमानदारीनं एक वाजता गाडी गेली गोरे, चार गोरे, एक दोन तीन चार, कामाला जायला होते. चार गोरे आणले होते. गोरे कोणते बाहेरचे येत नाही. म्हणजे चुकलं तुम्हाला पलीकडे गोरं घरचं आहे. हा, पलीकडे गोरं घरचं होतं. रात्री एक वाजता माल उतरेले.
काहीच नाही आम याच्या पैसा तर
ही दावण गरीबाची आहे, ही दावण गरीबाची आहे. हा.
की रात्री उतरले तीन वाजता, आता भाकर खाली. नाही मग गोरे असे असे राहते का? राहते का नाही? मग गोरे जाऊन तुम्ही पाहिला.
त्या एक बा एकाची एक बदली फक्त आणि ह्या इकडे बदली, हे दोन एक
मला आज बाजारला आणायचे नव्हते.
हे आता आज गोरे घरी ठेवले, खाऊन पिऊन आराम होतो. उद्या रात्रीचे गोरे.
तर मित्रांनो, तुम्ही दोन गोरे बघू शकता. हे दोन गोऱ्यांची किंमत मित्रांनो त्यांनी पंच्याऐंशी हजार रुपये सांगितलेली. तसे तर पन्नास हजाराची गोरे पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली मित्रांनो आणि साठ हजार मागणी झाली त्यांची. शेट कुडालचे बैल जोड आहे, कुडालचे बैल जोड आहे.
हे जोटिंगा.
तर दाताला कसं शेट दोन्ही बी?
शेल्यांदा.
शेलंदा मतलब छे छे दात हो एक बाकी है, काम को चालू है सर.
हो.
तर मित्रांनो, तुम्ही ही एक बैलजोड बघू शकता मित्रांनो आजच्या बाजारामधली एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोडी सुद्धा व्यापारी व्यापाऱ्याची बैलजोड मित्रांनो.
तुम उससे एक बार बात करो ना जरा दो मिनट एक बार एक बार आया हो बगारा में पैंसठ हजार.
शेट कुठलची बैलजोड आहे?
हाँ सोलह सहा सहा
अस्वल्याचे दाताला कसे कोणी असं आहे पूर्ण कामाची वगैरे पूर्ण गॅरंटी.
गॅरंटी फुल गॅरंटी.
शेट तुमचा मोबाईल नंबर नाव सांगा ना.
सत्याहत्तर झिरो नऊ त्र्याहत्तर चोवीस ऐंशी चोवीस ऐंशी.
सत्याहत्तर झिरो नऊ त्र्याहत्तर चोवीस ऐंशी. कमी जास्त होतील ना शेट? काय किंमत किती सांगितली त्यांची?
हा होती नव्हती किंमत सांगायची एक पाच आहे. फुल गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी. एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड मित्रांनो ही. तुम्ही बैलजोड बघू शकता तुम्ही कशा प्रकारची मित्रांनो. हळीची एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड मित्रांनो. जर तुम्हाला बैलजोड आवडली असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. कहाँ की भैया बैलजोड? कहाँ देऊळगाव में.
देऊळगाव माई
दांत को कैसे भैया दोनों?
छः छः हाँ
दोनों छः छः पूरी काम की गारंटी मिलेंगी.
पूरा काम
कहाँ से लाए वाली बोले के देवगांव में की?
ये धोतरे के धोतरा धोतरा नंदई.
क्या कीमत है उनकी?
नव्वद बोला भैया,
बोलने के नौ लेने देने के?
दे देंगे साढ़े साढ़े पंच्याऐंशी दे देंगे.
मोबाईल नंबर बोलो तुम्हारा.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो छः पंधरा चौदा झिरो छः पंधरा चौदा.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो छे पंधरा चौदा. मारते ना गरीब आहे बैल.
गरीब है.
एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोडी मित्रांनो बघू शकता.
इंसानियत का फायदा उठा रहे रे. मेरे अब तो गंदा रहना तो हमारा टपाला कितने नहीं आता ना, तुमने भी पैसे दिए होते. तुम्हारे घर पड़े होते दोनों.
मित्रांनो हे सुद्धा व्यापाऱ्याची बैलजोड आहे. एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड मित्रांनो हे सुद्धा. आवडल्यास मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करा मित्रांनो. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे. जर मित्रांनो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपली या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.